पेढे घ्यायला आलोय. हा इथे स्माईल, तो पण, हा पण मस्त वाटतो. Hello guys, good morning. आणि आता आम्ही चाललो आहे अक्कलकोटला दर्शनासाठी, म्हणजे अक्कलकोटमध्येच आहोत पण देवळात चाललो आहे दर्शन घेण्यासाठी. आणि मी इथे कॉफी पिते आहे. सो आता आम्ही बसमधून जाऊ, मी दाखवेनच देवळात देऊळ कसं आहे कसं वगैरे. चला.
महिमा ज्योतिर्लिंग.
देवळात चाललो आहे आतमध्ये, हे बघा. देवळाचा गाभारा आहे. हे झाड उमराचं झाड आहे ना, बहुतेक काय उमराचं झाड आहे. वटवृक्ष. मस्तपैकी आम्हाला इथे आरती भेटली, आरती चालू आहे देवळात. मंदिराचा गाभारा आहे असा. खरेदी करण्यासाठी वगैरे आहे. मस्त फोटो वगैरे आमचा आतमध्ये काढून झालं आणि आता इथे बघू थोडंसं काहीतरी खरेदी करू. हो, तिथे देवळात आम्ही जाऊन आलेलो आहे आणि फोटो वगैरे पण काढलेले आहेत आतमध्ये. आणि आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. असे इथे पण फोटो काढायला यांचे फोटो काढ माझे पण. आणि मग थोडंसं बघू काहीतरी घेऊ, खरेदी करू आणि मग परत लॉजवर जाऊ. इथे आलं, इथे मोठी आहे स्वामींची प्रतिमा, इथे पण आहे आणि इथे पण आहे, म्हणजे दिसत नाही आहे, ही दिसते. आता आम्ही चाललोय तिकडे गार्डन आहे, तिकडे गार्डनमध्ये जे म्हणजे खोटे प्राणी आहेत ते बघायला चाललोय. तुम्हाला दाखवते मी. आमचा फोटो वगैरे झाला तिकडे काढून आणि तुम्हाला माहिती आहे बायकांचं किती असतात फोटो. सो आम्ही पटकन फोटो काढले आणि आलो आहे इथे. हां, एकदम शांत वातावरण आहे इथे, दाखवते. हे अशा प्रकारे आहे इथलं वातावरण, नो क्राऊड. हे बघ, ए हे बघ, हे बघ महाराज.
ही तुळजाभवानी माता मंदिर, हे मंदिर आहे तुळजाभवानी माताचं. आणि ह्या इकडे असं हे गार्डन आहे. हे मंदिर आहे तुळजाभवानीचं. एंट्री गेट आहे आणि तिथे आम्ही हे तिकीट काढलं दोघी. ते वॉचमॅन काकांना देतो तिकीट. हे घ्या. महाराज. ब्लाऊजला कापड कमी पडलं वाटतं. <laughs> कोणाला? सो हे बघा, हे अशा प्रकारे गार्डन आहे. ही आहे क्रोकोडायल, त्याच्यावर बसले म्हातारी, सॉरी आजी. मस्त आहे एकदम, म्हणजे असं शांतता अशी वाटते इथे, रिलीफ. वाघोबा. मस्त इकडे स्विमिंग पूल पण आहे. ते शहामृग आहेत ना? हा, शहामृग आहे. हो. नक्की काय? शी. स्वामींचं मठ आहे इकडे. आज जायचं रे. आता आम्ही चाललोय आतमध्ये गोपाळांचे घर. अक्कलकोटच्या आम्ही गल्ल्याने गल्ल्या धावतोय, इकडून तिकडे, तिकडून इकडे, आणि ऊन आहे त्याच्यात एवढं, बापरे. सबस्क्राईब करा. पूर्ण गल्ल्यांमधून धावतोय. आता आम्ही आलो हे बाळप्पा मठच्या इकडे. आतमध्ये दाखवते ये. आ, मी आपटणार आहे यार. हे बघा, असं आहे सगळं. चप्पल. स्वामींच्या म्हणजे पायांचे ठसे इथे उरलेले आहेत.
गाभारा. आणि याच्यात हे जे आहे, याच्यात स्वामी जे चालून गेले त्याच्यात पायाचे ठप्पे दिसत नाहीत नीट, बाहेर दाखवते. साठी मस्तपैकी आहे वडा रस्सा मस्तपैकी. माझा अवतार बघू शकता. आम्ही आता आलोय पंढरपूरमध्ये आणि आम्ही स्टे केला या रूममध्ये. तर फ्रेश वगैरे होऊ आणि मग जेवू आणि थोडंसं आराम करू आणि मग जाऊ देवळात दर्शन. इथे बसली आहे मंडळी जेवायला मस्तपैकी. मी व्हिडिओ करते. आली सुरुवात इथूनच बायकांची बॅगापासून.
जातील तिथे नुसती वाट लावून ठेवतात. ओके, घेऊन टाक.
सो गाईज, आता आम्ही पोहोचलो, म्हणजे पंढरपूरमध्येच आहोत, देवळात चाललोय आता. मी अशी रेडी झालेली आहे आणि तुम्हाला दाखवतेच मी आम्ही कसं जातोय आणि बायका कुठे पण सुरू होतात, तर मी दाखवते थांबा. हे असं आहे आमची वारकरी, आमचे कुरुळ गणेश गल्ली परिवार इथे आहेत. पप्पांच्या इथे ते हे लावतात मस्तपैकी. इकडे बघा असा ए लाव ग.
मला पण लावा, मला लावा.
असं झालं की लाईन खूपच आहे, 3-3.5 तास जातील. सो म्हणून आम्ही मुखदर्शन घेऊन परत चाललो. थोडाच इथे आलोय आम्ही मुखदर्शन घेण्यासाठी, कारण का एवढा वेळ नाही थांबू शकत आम्ही लाईनमध्ये. चाललो दर्शन, मुखदर्शनच घेतलं, कारण का लाईन खूप होती 3 तासाची. आणि आता अनाऊन्समेंट झाली की 7 पर्यंतच दर्शन मिळेल, त्याच्यानंतर लाईन बंद. सो बरं झालं एकतर्फे. म्हणून आता आम्ही परत आता चाललोय. आता कुठे चाललोय आपण? हा, चंद्रभागेच्या इथे चाललोय. सो दाखवते मी तुम्हाला, चला. आलेलो तर आपण चंद्रभागेवरती. चंद्रभागेच्या तीरी
चंद्रभागेच्या वाळवंटी, चंद्रभागेच्या वाळवंटी, त्याचा राम नाम गोपाळ.
हे बघा. आपली गाडी तिकडे लागली माहिती आहे तुम्हाला खाली. ए आमचे वारकरी. पडणार नाही तुम्ही. चंद्रभागा.
सावकाश टाकला, सावकाश टाकला, दादा पुढे दे.
हे धर. मम्मी तिथूनच
नातू झाला, नातू झाला ना, खुश झाली.
बघू आत्या.
वैशाल तो बघ माझा. हा बघ इकडे, हा बघ.
अगं बाई, चला चला
पिसवल मला घे.
घे. हे लोहदंड तीर्थ सर्व तीर्थांचे माहेरघर म्हणून असे ओळखलं जातं. गंगा तीर्थ मिळेल. बहीण आणि भाव <laughs> प्रसाद घेत आहेत, पण तिथे पण झोपते त्यांची. काय बोलणार, तुझं तू आणि माझं मी असं त्यांचं चालू आहे. पेढे घ्यायला आलो इथे,
विषय संपला. द्या किती देता? छोट्या छोटी पॅकिंग बॉक्सची.
पेढ्यांची खरेदी करायला आलोय, म्हणजे पेढे घ्यायला आलोय इथे. एक नंबर पेढे त्यांच्याकडचे, खूप टेस्टी आणि मस्त एकदम.
आम्ही तुम्हाला
आलोय मस्तपैकी अगरबत्ती वगैरे घ्यायला.
तीन वेगळे तीन दे. सँडल
आम्ही घेतले हे,
देतो थांब.
खूप मस्त आणि
देतो थांब, नको.
स्वाशिक अगरबत्ती इथे मिळते.
हे घे. बरोबर ना?
पप्पांचं पॉकेट खाली पडलेलं आहे आणि पप्पांना आता विचारता मग पैसे. मी काय बोलते, ओ पप्पा मला ओ 500 रुपये द्या ना.
आधार पैसे
पैसे द्या.
पडलं कुठं? पॉकेट पडलं माझं.
कुठं पडलेलं ते? तिकडं.
ए, जरा सावकाश बोला रे.
कोणाला दिसलं नसतं तर काय केलं असतं?
तुम्हाला
शॉपिंग जोरात चालू आहे. हे बघा, शॉपिंग करते. मस्त आहे तिकडे ठुशा वगैरे, पण मला नाही आवडल्या. पुढे बघा.
ते पण छान आहेत ना कलर.
हा, इथे स्माहीची तो पण, हा पण मस्त वाटते.
माही तर लहान होते तेव्हा होता ना.
तेच बाबा, ते बोलते हिचं लहान होतं ना.
स्कर्ट टॉप शिवलेला. हा.
तिची शॉपिंग चालली आहे.
कोणचा होता बेबीचा?
सो गाईज, आता आम्ही घरी आलोय, फ्रेश वगैरे झालोय आणि बसलोय जेवायला. आणि जेवण झाल्यावर बघू थोडं नाचायचं वगैरे असलं तर, नाहीतर मग डायरेक्ट झोपू आणि बोलू. आणि उद्या सकाळी उठून परत आम्हाला शिखर शिंगणापूरला जायचं आहे आणि तिकडनं मग जेजुरीला. मी दाखवेनच, तर बघूया पुढे काय. इथे आमचं डिस्कशन चालू आहे उद्याचं. दोन ठिकाणं होऊ शकत नाही म्हणून इथे मत कोणाचं काय आहे ते विचार चाललाय इकडे.
केदार, सगळ्यांचं मत येऊ द्या. माझं पण मत तेच आहे. जेजुरी सगळे बघितले. चांगला. मी पण तेच बोललो चुत्या. मी पण तेच बोललो, जेजुरी सगळे बघितले.
व्हेज असता झाली वाटतं. या एडिटरसाठी टाळ्या झाल्या.
जरांगे पाटील.
हे बघा, व्हेज असताना माझा भाऊ आणि मम्मीची शॉपिंग बघा. रात्रीचे 10-11 वाजलेत आणि शॉपिंग बघा. हे बघा किती किती घेतले तुला. हे बघा, अशा प्रकारे आम्हाला ह्याच्यात लुटण्यात आलेलं आहे. ही आपल्याकडे 10 रुपयाला बॉटल भेटतं,
12 रुपयाची 20 रुपयाला विकले.
ती 20 रुपयाला दिली. नको, असू दे आता. 20 रुपयाला दिलेली आहे, आम्हाला लुटलेला आहे. आणि अशा प्रकारे हा आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. So guys, bye bye.